नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. तर NH-3 Gunjal Prakash official या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज 28 तारीख आहे, दिवाळीची सुरुवात झालेली आहे. चांदवड देवळा विधानसभा मतदारसंघामध्ये 3 उमेदवारी अर्ज भरलेत. तीनही उमेदवारांना आपण कव्हर केलेला आहे. हा पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघा. मी कुठल्याच राजकीय पक्षाचा कार्यकर्ता नाही, कुठल्याही उमेदवाराचं समर्थन करत नाही. फक्त तुम्हाला घर बसल्या उमेदवारी अर्ज भरताना काय काय घडलं हे समजावं त्यासाठी हा व्हिडिओ केलेला आहे. या
व्यासपीठावरून काम करतो आहोत आणि ते शेती, माती आणि त्याच्या संदर्भातल्या असलेल्या कर्तव्यांचं आहे आणि तेच आम्ही केलं आहे. त्यात इंचभर सुद्धा आमच्या मनामध्ये दुसरी कुठलीही जागा तयार झाली नाही हे सुद्धा आम्ही सांगू शकतो. नार्को टेस्टची तयारी असेल करून घ्या तुम्ही आमची. माझ्यासाठी क्रमप्राप्त आहे. राजकीय या दलदलमध्ये कधी कधी नको नको व्हायला लागलाय. का नको नको व्हायला लागलाय? त्यांनी आरोप केला काही वाटत नाही, पण त्याची पुष्टी तुम्ही तरी करू नका. तुम्ही तर आम्हाला ओळखता ना, तुम्ही आमचं आयुष्य बघितलं नाही का? 23 वर्ष या प्रक्रियेमध्ये आहे, 12-13 वर्ष चळवळीत आहे आणि पहिले 10 वर्ष राजकीय व्यासपीठावरती आहे. 1999 2000 पासून जे काय उमजत आहे ते बघतोय, त्यातनं प्रक्रियेत घडत घडत इथपर्यंत आलोय. कोणाचं हिसकावलं नाही आणि कोणाला लालसा दिली नाही. जे काय आहे ते स्वच्छ पद्धतीनं उघड्या पुस्तकासारखं आहे त्या असलेल्या प्रक्रियेमध्ये.
आमचा गणूर परसूल रोड आहे, तिकडे रेस्ट हाऊसपर्यंत ट्रॅफिक आहे आणि इकडे राधाकृष्ण मंगल कार्यालयापर्यंत ट्रॅफिक आहे. तर चला आपण आता जयला बरोबर घेतलेलं आहे, आपली बाईक घेणार आणि आपण तहसील कार्यालयापर्यंत या निवडणुकीच्या उत्साहामध्ये सहभागी होणार. परत एकदा सांगतो, तुम्हाला ज्यांना मतदान करायचं त्यांना करा. आचारसंहितेचा काही भंग आपल्याला करायचा नाही आहे. पण या 20 दिवसामध्ये काय काय घडतं ते आपल्याला बघायचं आहे. तिकडे पाठीमागे ट्रॅफिक बघू शकता तुम्ही. हम तुम्हारे साथ है. बघा. तर चला बघूया आपण पुढे काय काय घडतंय.
24 कोटीला दिलं. इकडे राहुल तारीख बंदिस्त 26 कोटीची दिली. सगळ्याच लोकांनी या पुणे गावाला आमच्याकडे गेलो, सगळ्या दोन्ही तालुक्यातल्या सगळ्या मतदारांकडे गेलो, सगळ्या मित्रांकडे गेलो, दोस्तांकडे गेलो. माझी पश्चिम पट्ट्यात सांगितलं.
मला पण घे रे. तर मित्रांनो, हा लोकशाहीचा उत्सव आहे आणि आज आपण आपलं दुकान बंद ठेवलेलं आहे. आपल्याला थोडं आवडतं हिंडा फिरायला. आदेशी गाडी आता इकडे झालं आहे नाश्ता पाणी. त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही हा सगळा जोश जलशा बघा. आता जाऊया आपण कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये किंवा तहसील कार्यालयाकडे. गाड्याच गाड्या आहेत. आमचा गणूर परसूल रस्ता एरवी सुनसान असतो.
आणि आज इकडे गाड्याच गाड्या आहेत. आदेश जरा काळजीपूर्वक चालव, धडपडल्यास आपल्यावर कोणी खर्च करणार नाही, आपल्या घरच्यांनाच खर्च करावा लागेल. 5 वर्षातून जवळपास 1 महिना आमदारकीच्या इलेक्शनचा असतात आणि त्या 1 महिन्यामध्ये ज्यांना राजकारण आवडतं ते तन मन धनाने राजकारणामागे पळतात. त्यातलाच मी एक आहे. आणि उन्हातान्हाचं गाडीचं पेट्रोल जाळून कुठे कुठे काय काय घडतंय ते बघण्यासाठी चाललेलो आहे. बघा, आजचा सोमवारचा बाजार आहे आणि सोमवारच्या वसुबारसच्या मुहूर्तावर उमेदवारी अर्ज पण सादर करायचा आहे. एकच गर्दी आहे चांदवड शहरामध्ये आज. तुम्ही शेतीच्या कामामध्ये असाल किंवा तुम्ही नोकरीच्या ठिकाणी असाल तर तुम्हाला हे सगळं पाहायला मिळालं पाहिजे. त्यासाठी तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि या 20 दिवसामध्ये जे जे घडेल ते तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवरती पाहायला मिळेल.
रत्नाकर भाऊ उमरण्यात मला कोणी ओळखत नव्हतं, हरसिंग शिवाय माझा मित्र नव्हता. त्या हरसिंगला रत्नाकर भाऊची भेट झाली.
आणि विधानसभेमध्ये गेल्या 7 निवडणुकीमध्ये एक बाजू खंबीर राहून धरली आहे की तुमच्या भरोश्यावर लढली. ती आपल्या महाराष्ट्रातल्या संस्कृतीला परवडणारी किंवा पेलवणारी किंवा पचणारी आहे का? शेतकऱ्याचा संदर्भ आहे का? तरुण म्हणजे तरुणांना नोकऱ्या देण्याचा संदर्भ आहे का? विकास आहे का? यांना फक्त सत्ता, सत्तेतून सुमत्ता आणि सुमत्तेतून परत सत्ता, एवढं त्यांचं गणित आहे.
मित्रांनो, आपण आता मनमाड रोडवरून चाललेलो आहोत कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये. तिकडे गणेश भाऊचा ताफा आहे का बघूया, नाही तर मग आपण तहसील कार्यालयाकडे जाऊयात.
या ट्रॉलीवरती जे बसले आहेत ना, हे भाऊसाहेब मामा ढिकले आहेत. त्यांचा संपूर्ण शेतीचा व्यवसाय, द्राक्षाची उत्तम शेती आहे त्यांच्या.
तर मित्रांनो, आपण आता आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती चांदवड आणि समोर चालू आहे गणेश भाऊ निंबाळकर यांची सभा. नंतर ते उमेदवारी अर्ज भरण्यासाठी जाणार आहेत. आपण आता जाऊया गणूर रस्त्याला. गणूर रोडला पण आपल्याला पुन्हा शूटिंग घ्यायची आहे. आपण एकदम योग्य वेळेला इकडे आलेलो आहोत. आता समोरून रॅली येते आहे आणि इकडनं जाणारे ट्रॅफिक बंद केलेली आहे. बघूया.
मित्रांनो, त्या रस्त्याने सोमवारपेठच्या रस्त्याने रॅली चाललेली आहे आणि आपण इकडे आता स्वामी समर्थ केंद्राचा रस्ता आहे. बाजाराची गर्दी बघू शकता तुम्ही. आता इकडनं आपण मार्गक्रमण करतो आहोत. आपल्याला लय हौस आहे ना गर्दीत घुसायची. हे बघा, दिवाळीनिमित्त बाजार भरला आहे. करगोटे, धांदाडा ताताडा धांदाडा ताताडा धांदाडा ताताडा. भाऊ नमस्ते भाऊ. तर मित्रांनो, आता थोडंसं पाणी पिऊयात आपण. आदेश, पाणी पितोस का? आदेशनेच आपल्याला बाटली दिली आणि जाऊयात आता तहसील कार्यालयाकडे. सुटा. दिवाळीचे फटाके वाजायला सुरुवात झालेली आहे. आपण आता तहसील कार्यालयाच्या परिसरात पोहोचलेलो आहोत. आता मार्केट कमिटीमधले गणेश भाऊ आणि इकडे राहुल दादा आणि शिरीष भाऊ या तिघांचा उमेदवारी अर्ज भरण्याचा आजचा मुहूर्त आहे. तर आपण आता सांगू शकत नाही, शिरीष भाऊंचा अर्ज शांततेत भरला गेला आहे, म्हणजे ते इकडे येऊन गेले असतील. आता राहुल दादांची रॅली येते, त्यानंतर आपले गणेशभाऊ निंबाळकरांची येईल. चांदवड तालुक्यात अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान झालं आणि अशा वातावरणामध्ये गाजावाजा न करता शिरीषकुमार वसंतराव कोतवालांनी फॉर्म भरण्याचं ठरवलं. शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे, पिकांचं, जनावरांचं, आणि गाजावाजा करणं त्यांना पटलं नाही, म्हणून त्यांनी शांततेत अर्ज भरलेला आहे.
क्या भैया, जोरात काम चालू आहे बरं का, जाऊ द्या. क्या रे भाई, एकदम परफेक्ट काम चालू आहे. मित्रांनो, हे आहे तहसील कार्यालय चांदवडचं आणि आपण या रॅल्या बघितल्या. अजून एक रॅली यायची आहे गणेश भाऊंची, ती पण आपण कव्हर करू. तर हा राजकीय धुराळा आणि त्याच्यामध्ये आपण घेतोय एन्जॉय. तर आपण आता जाऊया कृषी उत्पन्न बाजार समितीकडे. कदाचित गणेश भाऊंची रॅली पण सोमवार पेठेमध्ये आली असेल तर चांगलीच गोष्ट आहे, नाही तर आपण पुन्हा बाजार समितीपर्यंत जाऊ. आणि आदेशचे मनपूर्वक आभार. आदेश आपलं वाहन चालकाचं काम करतो आहे. आदेशमुळं आपल्याला ही शूटिंग शक्य झाली, नाही तर मग गाडी चालवा, ती लावा. तर मित्रांनो, ही आहे गणेश भाऊंची रॅली आणि आत्ताच रॅलीने महामानवाला मानवंदना दिलेली आहे. आता आपण पुन्हा जाऊया तहसील कार्यालयाकडे. आदेश रेडी आहेस का? हे बघा, आमचा आदेश पाहून घ्या. चला पुन्हा तहसील कार्यालय.
राम राम.
चांगली वाटली, काय टेन्शन नाही.
काय विषय बाकी?
एकदम मस्त. कोण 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 आलं?
अरे तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल, शिरीषकुमार वसंतराव कोतवालांचा अत्यंत साधेपणाने उमेदवारी अर्ज भरला. आपण तिकडेही गेलो होतो, ते एका चारचाकीमध्ये बसून आणि मोजक्या 3-4 त्यांच्या सहकाऱ्यांसोबत त्यांनी उमेदवारी अर्ज भरला. त्यानंतर आपण राहुलदादा आहेर यांचा उमेदवारी अर्ज बघितला. प्रचंड अशी गर्दी होती, जलसा होता. आणि आता हा शेवटचा उमेदवारी अर्ज गणेशभाऊ निंबाळकर यांचा भरलेला आहे. तहसीलला अजून भरपूर गर्दी आहे. आता आपण जाऊया घराकडे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच इलेक्शनच्या सर्व इत्थंभूत माहितीसाठी रोज आपले व्हिडिओ बघा. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओसह. उद्या केदारनाथ आहेर यांचा उमेदवारी अर्ज भरायचा आहे. देवकृपेने उद्या आपल्याला वेळ मिळो, आदेशही उद्या आपल्यासोबत असेल तर फार बरं होईल. उद्या पुन्हा आपण केदारनाथांचा उमेदवारी अर्ज भरण्याचा सगळा प्रवास बघूयात. या आठवणी आहेत आपल्यासाठी. दुपारचे 3 वाजलेले आहेत आणि गणूर परसूल रोडला झालेली गर्दी, नेमका सोमवारचा बाजार आणि 3-3 उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आलेले कार्यकर्ते, त्याच्यामुळे ही झालेली प्रचंड गर्दी. काटेकी टक्कर आहे आणि पुढच्या 20च्या 20 दिवस आपण चांदवड शहरामध्ये काय काय घडणार आहे, कोणाकोणाच्या सभा होणार आहेत, त्या सगळ्या बघणार आहोत. तर परत एकदा तुम्हाला विनंती आहे, सर्वांनी नक्की मतदान करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत बाय बाय.